आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
रायगडची हिरकणी जिगरबाज तरुणी श्वेता विश्वकर्मा, माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी दिली उपमा. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील कोलाडमधील एक जिगरबाज तरुणी श्वेता रेखा संतोष विश्वकर्मा, जिने आपले धैर्य, कौशल्य व समर्पणाने जीवाची बाजी लावून असंख्य मोहिमा आणि बचाव कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. याशिवाय अनेक वन्यजीवांचे प्राण देखील वाचवले आहेत. तिला रायगडची हिरकणी म्हणून गौरविण्यात आले आहे. तसेच तिला रायगड पोलीस दलातर्फे जीवनदूत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. SVRSS या संस्थेची सदस्य ती आहे. या संस्थेमार्फत राबवलेल्या विविध बचाव मोहिमांमध्ये तिचा सहभाग आहे. Bureau report, Kokan Garjana, Kolad, Raigad.
आपल्यासोबत SVRS टीमची श्वेता विश्वकर्मा आहे. तिला अनिकेत तटकरे यांनी हिरकणी ही उपमा दिली आहे. तिने जिगरबाज अशी कामगिरी केलेली आहे. तिची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुझं नाव काय?
माझं नाव श्वेता रेखा संतोष विश्वकर्मा.
तुझं शिक्षण कुठपर्यंत झालंय?
मी मास्टर्स करते IT AIमध्ये मुंबई युनिव्हर्सिटीत.
तू या SVRSS टीममध्ये जाण्याची संकल्पना तुझ्या मनात कशी निर्माण झाली?
लहानपणापासूनच वन्यजीवांची आवड होती. बाजूला एक काका राहत होते, त्यांनी साप पकडायला शिकवलं होतं. त्यानंतर पुढे सागरदादासोबत ओळख झाली. मग बाकीचं जेवढं पण काही प्रशिक्षण आहे सागरदादामुळेच मला आज मिळालेलं आहे. तो प्रवास फक्त वन्यजीवपर्यंत नसून तो पुढे माउंटनेरिंग असेल किंवा फायर कॉल असतील, अनेक अशा पूर्ण क्षेत्रात त्यांनी मला प्रशिक्षण दिलेलं आहे.
मग आतापर्यंत तू रेस्क्यू टीममध्ये किती जीवांचे प्राण वाचवलेले आहे?
असं मी पर्टिक्युलर नाही सांगू शकत, पण तरी पण मी 100+ लोकांचे प्राण वाचवले आहेत.
तू आता घरातून बाहेर जेव्हा कॉल येतो रेस्क्यूचा, तेव्हा घरातून बाहेर जाते तेव्हा आई वडिलांच्या मनात काय असं काही येत नाही काय?
नाही, आज मी इथपर्यंत जे पोहोचले ते फक्त माझ्या आई वडिलांच्या सपोर्टमुळे. कारण का मुलींना शक्यतो घरातले बाहेर पाठवत नाही, पण रात्री अपरात्री कोणताही कॉल असेल, काही असेल, मला माझे आई वडील न काही विचारता पाठवतात लगेच.
आतापर्यंतचा न विसरणारा रेस्क्यू कोणता आहे?
न विसरणारा असा आता आपण बघितलं कुंभे वॉटरफॉल आहे, तिथे ती अन्वी कामदार एक इन्फ्लुएन्सर पडली होती, तर ती 350 फुटावरून पडले. मग तिला तो रेस्क्यू करणं आम्हाला म्हणजे खूप अविस्मरणीय आहे. तो म्हणजे तो कालावधी तिला जेवढा लागला तेवढा आम्ही खाली 80-85 फूट 350 फूट खाली जाऊन 85-90 डिग्री रॅपलिंग करून आम्ही खाली गेलो व तिला वर तिथून आणलं. तो खूप भयानक होता.
आणि पाण्यातला रेस्क्यू कोणता आतापर्यंतचा?
पाण्यात भरपूर रेस्क्यू केलेत, पण आता जसं आपल्या रोह्यात फ्लड आलाय किंवा एक सुसाईड केस होती रोह्यात, त्यांची डेड बॉडी रेवदंडा इथे मिळाली होती 35 किलोमीटर लांब. असे खूप वॉटर रेस्क्यू पण केले.
आतापर्यंत तुमच्या संस्थेमध्ये किती महिला कार्यरत आहेत?
आता आता तरी आमच्या संस्थेत 6-7 महिला आम्ही कार्यरत आहोत.
आतापर्यंत किती वनवे विझवण्यात यश आलेलं आहे?
मागच्या वर्षी आम्ही काहीतरी 500 प्लस वनवे विझवले होते आणि आता जी सरासरी लागले, आताच मी वनव्यांचं हे करत होते, डेटा काढत होते, तर 200 प्लस वनवे आतापर्यंत आम्ही विझवले ह्या वर्षी.
आता ताजी घटना इंद्रायणी धनगरवाड्यातली जी आहे ती रेस्क्यू करताना काही आपत्कालीन व्यवस्था वगैरे काही तिथे गाडी जात नाहीये, तर तुम्ही कसं काय रेस्क्यू केलं?
तिथे म्हणजे आम्ही रेस्क्यूसाठी आम्हाला कॉल आला तेव्हा आम्ही तिथे पोहोचलो. आमच्याबरोबर दीपक नायट्रेट कंपनीची फायरची टीम सुद्धा होती. त्यांची पण गाडी तिथे पोहोचली, परंतु मध्ये थोडंसं प्रॉब्लेम झालं गाडीला वर चढण्यात, तर त्यात आमची मुलं वरती जाऊन विझवत होती.